आणि सध्या मार्केटला एक गाणं माझं व्हायरल आहे. ते गाणं घेतल्याशिवाय डीजेचा चेक बी होत नाही. जयंती असो, गौतमी पाटील असो, सगळ्यांच्या आयडियाला हे गाणं आहे. ते गाणं म्हणजे अरे गाण्यातून आमच्या आम्ही सगळ्यांना लाजवलंय, गाण्यातून आमच्या आम्ही सगळ्यांना लाजवलंय आणि वन साइड किंग हे साऱ्या महाराष्ट्रात गाजवलंय. आणि म्हणून तुम्ही कितीही बदनामी करा, आमची बदनाम ना बदनाम होणार नाही आम्ही. तुम्ही कितीही करा बदनामी, आमची बदनाम नाही होणार आम्ही, कारण वन साइड किंग आणि वन साइड किंगच राहणार आहे आम्ही. हा, कोई झूठा कहेगा, कोई गद्दार कहेगा, लय कमेंट आले आम्हाला भी. आणि म्हणून कोई झूठा कहेगा, कोई गद्दार कहेगा, अब मची है उसके नाम की खलबली, क्योंकि बादशाह है बादशाह ही रहेगा. वा. आणि म्हणून अरे आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी.
नका समजू आम्हाला कमी, नका समजू आम्हाला कमी, नका समजू आम्हाला कमी.
ये, आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी.
नका समजू आम्हाला कमी, नका समजू आम्हाला कमी. नका
मग जिथं दहशत करताय तुम्ही ओ, आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. जिथं दहशत करताय तुम्ही ओ. जरा उभा राहा इथं या. की आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, आणि नका समजू आम्हाला कमी, पण जिथं दहशत करताय तुम्ही, अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही.
तिथंच वन साइड किंग हाय आम्ही, तिथंच वन साइड
किंग हाय आम्ही, ए तिथंच वन साइड किंग हाय आम्ही, तिथंच वन साइड किंग हाय आम्ही.
आहा, क्या बात है.
मी तिथंच वन साइड
इथंच वन साइड किंग हाय आम्ही. अरे इथंच वन साइड किंग हाय आम्ही.
तिथंच वन साइड किंग हाय आम्ही, तिथंच वन साइड किंग हाय आम्ही.
आहा. आणि आम्ही पहिलंच सांगितलंय, कॉपी करायची नाही, खोट बोलायचं. हा, आणि म्हणून कॉपी केली आमची जरी नाही व्हायची कधी बरोबरी.
केली आमची जरी नाही व्हायची कधी बरोबरी, कॉपी केली आमची जरी नाही व्हायची कधी बरोबरी.
किती हवेत उडला तरी, किती हवेत उडला तरी, कॉपी केली आमची जरी नाही व्हायची कधी बरोबरी. किती हवेत उडला तरी तरी आम्हीच कायम वरी,
तरी आम्हीच कायम वरी, तरी आम्हीच कायम वरी,
तरी आम्हीच कायम वरी,
तरी आम्हीच कायम वरी,
कायम वरी, तरी आम्हीच कायम वरी.
फुसकी पावर तुमची निमी,
हॅलो.
फुसकी पावर तुमची निमी.
हॅलो. कारण दिवाळी दिवाळी माझी मला तुझी तुला प्यारी आहे.
वा आहा.
सोनू, दिवाळी माझी मला आणि तुझी तुला प्यारी आहे. मौज मजा लुटण्याची त्या आनंदाची मजा तर न्यारी आहे. हा बरोबर आहे का? दिवाळी माझी मला तुझी तुला प्यारी आहे. मौज मजा लुटण्याची ती तर मजा न्यारी आहे. विकास ऐक, दिवाळी माझी मला तुझी तुला प्यारी आहे. मौज मजा लुटण्याची ती तर मजा न्यारी आहे. शब्द साऱ्यांच्या ध्यानामध्ये दुनिया साक्षीदार सारी आहे.
अरे बारीकशी फटाकडी उडवायला आमचा ॲटम बॉम्ब भारी आहे. कॉपी केली आमची जरी
नाही व्हायची कधी बरोबरी. कॉपी केली आमची जरी नाही व्हायची कधी बरोबरी.
जरी
किती हवेत उडला जरी, किती हवेत उडला जरी. फटाकडी असू द्या नाही तर बॉम्ब असू द्या, आमचा बॉम्ब आहे.
हॅलो हॅलो.
तुमची फटाकडी जरी असली ना तरी बी एका फुस. आणि म्हणून कॉपी केली आमची तरी नाही व्हायची कधी बरोबरी.
कॉपी केली आमची जरी तरी नाही बरोबरी. कॉपी केली आमची जरी तरी व्हायची नाही बरोबरी.
किती हवेत उडला जरी, किती हवेत उडला जरी तरी आम्हीच कायम वरी.
तरी आम्हीच कायम वरी, तरी आम्हीच कायम वरी, तरी आम्हीच कायम वरी.
मिठू जागेवर खुमखुमी ओ, मिठू जागेवर खुमखुमी. कारण अरे इथंच वन साइड किंग हाय आम्ही.
इथंच वन साइड किंग आहे आम्ही, इथंच वन साइड किंग आहे आम्ही, इथंच वन साइड किंग आहे आम्ही.